नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातील TIWASA तालुक्यातील तळेगाव ठाकूरमध्ये स्वर्गीय रवींद्र गणपतराव सावरकर स्मृतिप्रित्यर्थ फ्रेंड्स क्रिकेट क्लबतर्फे भव्य प्लास्टिक बॉलचे खुले सामन्याचे आयोजन केले होते. यामध्ये अमरावती जिल्ह्यातील क्रिकेट टीमनी सहभाग घेतला होता. प्लास्टिक बॉलचे सामने सतत आठ दिवस चालले. दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी अंतिम सामन्याचा थरार रंगला. यामध्ये प्रथम पारितोषिक आर्वी संघाला, दुसरे पारितोषिक फ्रेंड्स क्रिकेट क्लब तळेगाव ठाकूर, तृतीय पारितोषिक शिरसगाव यांना मिळाले. अंतिम सामन्यातील उत्कृष्ट खेळाडूंना वैयक्तिक बक्षीस देण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, एम बी न्यूज, महाराष्ट्रातील बातमीपत्र, TIWASA येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाळे.
उताडे. आमच्या इथे फ्रेंड्स क्रिकेट क्लब आणि जय हिंद क्रिकेट क्लब यांच्यातर्फे प्लॅस्टिक बॉलच्या टुर्नामेंट आयोजित केलेल्या होत्या. आ, रवींद्र स्वर्गीय रवींद्र सावरकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आणि खूप सुंदर अशा स्पर्धा आम्ही इथे आयोजित केल्या होत्या. सलग आठ दिवसापासून ह्या स्पर्धा आमच्या इथे चालू होत्या. या स्पर्धेचा आज फायनल दिवस होता आणि या फायनल दिवसामध्ये आर्वी क्रिकेट क्लब आर्वीने इथे फर्स्ट प्राईज मारलेला आहे एकवीस हजार रुपये, जे आम्हाला जितूभाऊ बायस्कर, ग्रामपंचायतचे सदस्य आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, त्यांनी दिलेलं आहे. आणि सेकंड जे बक्षीस होतं ते आमच्यावाले गावचे प्रतिष्ठित नागरिक प्रवीण भाऊ खोब्रागडे यांनी दिलं. ते बक्षीस फ्रेंड्स क्रिकेट क्लब तळेगाव ठाकूर यांनी जिंकलेलं आहे. आणि तिसरं जे बक्षीस आहे हे बक्षीस आमच्या गावचे ग्रामपंचायतचे माजी मेंबर महादेवराव पाटील यांच्याकडून पाच हजार रुपये होतं. ते बक्षीस शिरसगाव क्रिकेट संघ हा जिंकलेला आहे. आणि स्पर्धा खूप चांगल्या पद्धतीनं पार पडल्या आहे. गावच्या लोकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला, खूप प्रेम दिलं. सर्व प्लेयर प्रेमाने खेळले, कुठल्याही प्रकारचा झगडा तंटा न होता हे टुर्नामेंट आम्ही यशस्वी केलं आणि दरवर्षी आम्ही असेच टुर्नामेंट यशस्वी करत राहू. धन्यवाद.
मी वेदांत इटकीकर आर्वी संघाकडून आलेलो आहे. आर्वी क्रिकेट क्लब आर्वीकडून आम्ही आज तळेगाव ठाकूर येथे आलेलो आहे. तळेगाव ठाकूरला येऊन आम्हाला फार फार छान वाटलं आणि येथील मंडळी, ग्राउंड मंडळी, ग्राउंड स्टाफ, अंपायर वगैरे सर्व आम्हाला सपोर्ट केला आणि भरपूर अ, चांगलं प्रदर्शन करून आम्ही अ, तातडीचा खेळ खेळून आम्ही आज अ, विजय कमावलेला आहे आणि प्रथम बक्षीस मिळवलेलं आहे. धन्यवाद.
एकच फिर एक बार गैप में खेला हुआ शॉट, दो रन पूरे, तीसरे रन की मांग और तीसरा भी पूरा, तीन रन. अठारह रन बन सकते हैं तीन तीन अगर बनाए तो हर गेंद में. एक ओवर में उन्नीस रन बहुत बड़ी.